मी सध्या उभी आहे मुंबईमधील उच्चभ्रू विभाग असणाऱ्या malabar hill forest एरियामध्ये. याच ठिकाणी मुंबई महानगरपालिकेतर्फे हा अतिशय सुंदर असा पूल तयार करण्यात आलेला आहे. सातशे पाच मीटर लांबीचा असणारा हा पूल पूर्णतः लाकडी असणार आहे अशी माहिती समोर येते आणि यासह आजूबाजूला जर तुम्ही पाहिलं तर निसर्गरम्य हिरवळीचं वातावरण मुंबईकरांना आणि पर्यटकांना देखील अनुभवायला मिळणार आहे. मुंबईमध्ये जर आपण पाहिलं तर मोठमोठ्या बिल्डिंग आणि कन्स्ट्रक्शनचं काम हे वेगाने झपाट्याने वाढतंय आणि नेहमी मुंबईकरांची तक्रार असते की धुळीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, पॉल्युशन मुंबईमध्ये वाढतंय, प्रदूषणाचा जो स्तर आहे तो दिवसेंदिवस उंचावत चाललेला आहे. मात्र या संपूर्ण जे आहे परिसरामध्ये आपण पाहिलं तर लाकडी जे आहे वस्तूंचा वापर करून, लाकडाचा वापर करून सातशे पाच मीटर लांबीचा हा संपूर्णतः पूल तयार करण्यात आलेला आहे. आणि सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे पंचवीस कोटी रुपये इतका खर्च या संपूर्ण जे आहे प्रोजेक्टसाठी मुंबई महानगरपालिकेला आलेला आहे. एकंदरीतच नव्वद टक्के काम या पुलाचं पूर्ण झालेलं आहे आणि जानेवारी महिन्यामध्ये पर्यटकांसाठी, मुंबईकरांसाठी हा पूल खुला करण्यात येणार आहे. अर्थातच तुम्ही हा संपूर्ण पूल जर पाहिला तर दोन्ही बाजूला हिरवळ आहे, झाडी आहेत आणि त्यामुळे या पुलावरून चालण्याची मजा ही काही औरच असणार आहे. एकंदरीत हा संपूर्ण परिसर हा अतिशय निसर्गरम्य असल्यामुळे अधिकच जे आहे आकर्षण या पुलाचं मुंबईकरांना होणार हे मात्र निश्चितच. हा पूल लाकडाचा तयार करण्यात आला असल्यामुळे अतिशय इको फ्रेंडली आहे, पर्यावरण पूरक आहे आणि खास करून याचं वैशिष्ट्य देखील हे सांगितलं जात आहे आणि याचमुळे आकर्षणाचा केंद्र बिंदू जो आहे सध्या हा पूल असल्याचं पाहायला मिळतंय. जानेवारी महिन्यामध्ये या पुलाची ओपनिंग होणार आहे, पर्यटकांसाठी हा खुला करण्यात येणार आहे आणि त्यामुळे अनेक याचं जे आहे कामकाज अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. malabar hill forest एरियामधून हा पूल सुरू होतो आणि kamalanehrupark आहे त्या ठिकाणाहून वळसा घालून पुन्हा एकदा जो आहे malabar hill forest एरियामधूनच तुम्हाला एक्झिट करावी लागणार आहे. म्हणजे एंट्री आणि एक्झिट पॉईंट दोघंही जे आहे या पुलाचे सेम असणार आहे. मात्र पर्यटकांना एक वेगळा अनुभव मिळावा, निसर्गरम्य वातावरणात त्यांचा जो आहे अधिक अनुभव वाढावा यासाठी बीएमसीने अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम हाती घेतला असल्याचं पाहायला मिळतंय. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, malabar hill.